दुपारचा महाप्रसाद घेऊन थोडा विसावा घेतल्यानंतर पुन्हा एकदा उत्साहात व नव्या उमेदीने हे सर्व यात्रिकी पुढील प्रवासासाठी सज्ज झाले आहेत. तसेच परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांना सुंदर सजवलेल्या रथात पुन्हा विराजमान करून या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गावर आता प्रस्थान केले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
श्री गुरुदेव मंडळी, मी चंदना चंद्रशेखर झेमसे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून 29 सप्टेंबर 2024 रोजी. आज दिनांक ३ ऑक्टोबर 2024 या वसुंधरा पायदिंडीचा सलग पाचवा दिवस आणि आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास. या प्रवासात आपणही सहभागी होऊन मंत्रमुग्ध होऊया. चला तर मग येताय ना?
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
मंडळी, उत्तम नियोजन ही यशाची पहिली पायरी आहे. नियोजन म्हणजे भविष्याचे स्पष्ट लक्ष ठरवून त्यानुसार कार्यपद्धती आखणे. कोणत्याही कामात यशस्वी होण्यासाठी नियोजन अत्यंत महत्त्वाचे असते. असेच नियोजन आपल्याला या वसुंधरा पायदिंडीमध्येही पाहावयास मिळते. कित्येक दिवस यात्रिकांचा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने चाललेला हा प्रवास म्हणजे उत्तम नियोजनाचाच भाग आहे. या नियोजनातून परमपूज्य जगद्गुरु श्रींनी आपल्या लेकरांची घेतलेली काळजी तसेच त्यांच्यावर असलेले त्यांचे अपार प्रेम दिसून येते.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची
वाढते औद्योगिकीकरण आणि पर्यावरणाचे प्रदूषण हे एक गंभीर जागतिक आव्हान बनले आहे. औद्योगिकीकरणामुळे मानवाची उत्तरोत्तर प्रगती तर झालीच, पण त्यामुळे पर्यावरणावर आणि मानवी जीवनावर गंभीर परिणाम देखील झाले आहेत. त्यामुळेच मानवी जीवन धोक्यात येत आहे. म्हणूनच तर जनकार्याचा वसा घेऊन निघालेल्या या वसुंधरा पायदिंडीत आपण पाहत आहात की प्रत्येक यात्रिकी पर्यावरण रक्षणाचा संदेश देत जनजागृती करत पुढे पुढे प्रवास करत आहेत. अध्यात्म व विज्ञान यांची सांगड घालून कसं जगायचं याची छबीच या दिंडीत आपल्याला पाहायला मिळते.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
जनकार्याचा वसा घेऊन चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोचलेली आहे शंकर विद्यालय साळेगाव या ठिकाणी. सर्व यात्रिकी व भक्तगणांसाठी या ठिकाणी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. हे अन्नदान करण्याचे भाग्य ज्यांना लाभलेले आहे ते अन्नदाते आहेत श्री अण्णासाहेब गुळबिले, तालुका समिती केज यांच्या माध्यमातून हे अन्नदान करण्यात आले. त्यांच्याकडून अशी सेवा उत्तरोत्तर होत राहो हीच परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या चरणी प्रार्थना.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
हिरवा शालू नेसून नटली अवनी धरती वसुंधरा, सौंदर्य तिचे अबाधित ठेवण्या पर्यावरण रक्षणाची कास धरा. परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या नामाचा गजर करत अध्यात्माची बीजे रुजवत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी आध्यात्मिक विषयासोबतच सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर सुद्धा प्रकाश टाकत पुढे पुढे जात आहे. फक्त संदेशच देत नाही तर त्यांच्या कृतीतूनही हा पर्यावरण रक्षणाचा संदेशच दिला जात आहे. या ठिकाणी स्वच्छता राहावी म्हणून हिंदू संग्राम सेना नियमित स्वच्छतेची सेवा अतिशय उत्तमरित्या करत असते.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेत, एका तालात आणि लयीत सांप्रदायिक गजरावर चालत चालत आता ही वसुंधरा पायी दिंडी आपल्या नियोजित ठिकाणी म्हणजे पद्मावती मंगल कार्यालय, मांग वडगाव फाटा येथे पोचलेली आहे. अतिशय सुंदररित्या दिंडीचे या ठिकाणी स्वागत करण्यात आले. परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या पादुकांच्या आगमनाने येथील वातावरण अतिशय भक्तिमय व प्रफुल्लित झाले आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरुचरण म्हणजे गुरूंचे पवित्र पाय, जे ज्ञान, करुणा आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहेत. तर भक्ताचा भाव म्हणजे शिष्याच्या हृदयातील निस्वार्थी श्रद्धा आणि समर्पणाची भावना. म्हणूनच यानंतर Jagadguru Narendracharya Maharaj संस्थानांच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारी पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या पूजनाचे महद्भाग्य लाभले आहे श्री व सौ पद्मिनी तुकाराम तांदळे यांना.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर अतिशय भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली. सांजारतीनंतर परमपूज्य जगद्गुरुश्रींना नैवेद्याचा भोग दाखवून सर्व यात्रिकी व उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्व यात्रिकी व उपस्थित भाविकांनी या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. याचप्रमाणे महाप्रसादामध्ये गोड मिष्टान्नाचाही समावेश करण्यात आला होता. या दोन्हींचेही अन्नदाते आहेत श्री व सौ पद्मिनी तुकाराम तांदळे. या अन्नदात्यांनी त्यांची सेवा अतिशय सुंदररित्या पूर्ण केली. अशीच सेवा त्यांच्याकडून नित्य घडो हीच परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या चरणी प्रार्थना.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी
यानंतर शेजारती करण्यात येईल. सर्व यात्रिकी आज याच ठिकाणी विसावा घेतील. नवा एक सूर्योदय नव्या वाटा दाखवेल, थकलेल्या पावलांना नवसंजीवनी देईल. अशीच नवसंजीवनी घेऊन उद्या सकाळी पुन्हा उत्साहाने प्रेरित होऊन ही वसुंधरा पायदिंडी आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान करेल. चला तर मग आता विश्रांतीची वेळ झाली, आपणही विश्रांती घेऊया. उद्या नव्या उमेदीने उत्साहाने वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास पाहूया. श्री गुरुदेव.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.